नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी पाऊल पडावे पुढे याच्या चौथ्या पार्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. याआधी तीन व्हिडिओ झालेत ज्याच्यामध्ये तीन वेगवेगळ्या पोस्टबद्दल माहिती दिली आहे, ते पण पाहून घ्यावे, कारण की त्याच्यामध्ये पण काही वेगळी माहिती तुम्हाला भेटण्याची शक्यता आहे. पण मराठी पाऊल पुढे पडावे पुढे असं हेडिंग देण्याचं कारण हे स्टाफ सिलेक्शन कमिशन च्या एक्झाममध्ये मराठी मुलांचा असलेला कमी टक्का, बाकी सगळ्या एक्झाममध्ये बराबर आहे आपण नियर अबाउट परफॉर्म चांगलं करतो. यू पी एस सी असो, बँकिंग असो, रेल्वेज असो वगैरे वगैरे बाकीच्या एक्झाम असो, पण हे सेक्टर थोडंसं दुर्लक्षित राहिलं आहे, कारण की याच्याबद्दल जास्त माहिती मराठी मुलांना नाही आहे, तर फार कमी लोकांना माहीत आहे. तर या सेक्टरमध्ये सुद्धा, या एक्झाममध्ये सुद्धा मराठी पाऊल पुढं पडलंच पाहिजे. तर त्यासाठी ही व्हिडिओची सिरीज, या व्हिडिओच्या सिरीजमध्ये वेगवेगळ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन थ्रू घेतल्या जाणाऱ्या सगळ्यात पॉप्युलर जी एक्झाम आहे कंबाईन ग्रॅज्युएट लेवल, बरोबर आहे, त्यामधल्या पाच पोस्टबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. ओके, तीन पोस्टची माहिती झाली, आज चौथा व्हिडिओ, बरोबर आहे, चौथी पोस्ट बघूया. तर चौथी पोस्ट काय, त्याच्या आधी स्टाफ सिलेक्शन कमिशन काय करतं तर मागच्या व्हिडिओत पण सांगितलंय. विविध मंत्रालय जे आहेत, मिनिस्ट्री जे आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे आणि डिपार्टमेंट्स जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे, त्यासाठी ग्रुप बी ची, ग्रुप सी ची आणि ग्रुप डी ची रिक्रुटमेंट काम करण्याचं काम हे स्टाफ सिलेक्शन कमिशन करत असतं. त्याच्यामध्ये जी कंबाईन ग्रॅज्युएट लेवल आहे ती फक्त ग्रुप बी आणि ग्रुप सी ची रिक्रुटमेंट करतं. जे एम्प्लॉयमेंट फोर्स लागते ग्रुप बी आणि ग्रुप सी ची, त्याची recruitment force combine graduate level through होत असते. मग ग्रुप ए ची कोण करतं तर तुम्हाला सर्वांना तसं माहीत आहे, तर U P S C group A साठी रिक्रुटमेंट करतं सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी. ग्रुप बी साठी कोण करतं, ग्रुप बी सी साठी, सी आणि डी साठी तर कोण करतं, स्टाफ सिलेक्शन कमिशन करतं. तर जाऊया चौथ्या पोस्टकडे, केंद्रीय उत्पादन शुल्क निरीक्षक, म्हणजेच याला CentralExciseInspector म्हणतात. वर्दीवाला जॉब आहे, ज्याच्यामध्ये ज्यांना युनिफॉर्म हवा आहे, बरोबर आहे, खाकी कलरचा युनिफॉर्म हवा आहे, कॅप हवी आहे, गन हवी आहे, असा वर्दीवाला जॉब आहे, बरोबर आहे. Central Board of Indirect Taxes, बरोबर आहे, म्हणजे केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळ, याच्यामध्ये Central Board of Indirect Taxes and Customs याच्यामध्ये हा जॉब असतो, बरोबर आहे. म्हणजे बेसिकली काय माहितीये का, इथे पण आपण जो जीएसटी भरतो ना, जीएसटी प्रत्येक गोष्टीवर जीएसटी भरतो, तर हे जीएसटी आता याचं नाव, या इन्स्पेक्टर नाव जीएसटी इन्स्पेक्टर म्हणतात याला, बरोबर आहे. एक्साइज इन्स्पेक्टरच्या ऐवजी आता याला काय म्हणतात, जीएसटी इन्स्पेक्टर म्हणतात, कारण की आता एक्साइजचं रूपांतर कशात केलंय, जीएसटी मध्ये केलंय, पण नाव तेच आहे सध्या तरी, बरोबर आहे. जीएसटी इन्स्पेक्टर म्हणून लवकर कळायला सोपं जाईल, कळायला सोपं जाईल आपल्याला.
जिथं जिथं जी एस टी आहे त्याचं भरणं चालू आहे का नाही, त्याच्यात काही वेगळे प्रकार चालू आहेत का, ह्याचं निरीक्षण करण्यासाठी या इन्स्पेक्टरची पोस्ट क्रिएट केलेली आहे. म्हणजे हे डायरेक्टली पब्लिक अप्रोचिंग पोस्ट आहे, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटतील. तर पहिल्यांदा आपण येऊया ग्रेड पेवर. तर शेहेचाळीसशे ग्रेड पे, जसं इन्कम टॅक्स ऑफिसरचा होता, ए ओचा होता, ए ओचा अठ्ठेचाळीसशे होता, इन्कम टॅक्स ऑफिसरचा होता, किंवा मग सी एस एसमधला ए असिस्टंट सेक्शन ऑफिसरचा होता, त्या पद्धतीनंच आहे. पे लेवल जे आहे ते सातव्या पे लेवलनुसार सांगतोय मी. चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे अशी पेमेंट श्रेणी असेल. इन हँड सॅलरी सत्तर ते ऐंशी हजाराच्या आसपासच आहे, बरोबर आहे. पोस्टिंग ओव्हरऑल इंडिया याची पण पोस्टिंग आहे, बरोबर आहे. म्हणजे महाराष्ट्रात पोस्टिंग भेटेल का रे? तर हो. जर तुमचे महाराष्ट्रातले मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये खूप सारा जी एस टीचे ऑफिसेस आहेत, माझ्या मते मी पुण्यातून पुण्याबद्दल जर बोलायचं झालं तर दोन ते तीन जी एस टीचे ऑफिसेस पुण्यामध्ये आहेत, बरोबर आहे. पुण्यामध्येच दोन ते तीन ऑफिसेस आहेत. तर अक्रॉस इंडिया कुठेही पोस्टिंग भेटू शकते, जिथं जिथे पोर्ट्स आहेत, एअरपोर्ट आहेत आणि एक्साईजचे ऑफिसेस आहेत. एक्साईजचे तर ऑफिसेस असतीलच, तिथं पण भेटेल. आणि ज्या ठिकाणी एअरपोर्ट आहेत किंवा पोर्ट्स आहेत, समुद्र किनारा किंवा एअरपोर्ट, अशा ठिकाणी पण एक्साईजचे तुमचे पोस्टिंग असू शकते. म्हणजे तुमच्या आजूबाजूला तुमच्या जिल्ह्यात जे एअरपोर्ट आहे तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात पण पोर्ट, तिथं जिल्ह्याच्या ठिकाणी पण तुम्हाला काय भेटू शकते, तिथं जॉबची वॅकन्सी असेल तर तिथं पण तुम्हाला पोस्टिंग भेटू शकते. तर बघूया यामध्ये कामाचं स्वरूप काय असतं. उत्पादन आणि कर, बरोबर, जी एस टी संकलन. बेसिकली जी एस टी inspector म्हणल्यावर काय, जी एस टीचं संकलन करणं, त्याचं काय करणं, कलेक्शन, जी एस टी collection करणं, एक्साइज ड्युटीचं कलेक्शन करणं, हे तुमचं महत्त्वाचं काम असेल. कोण भरलंय नाही भरलंय याची चौकशी करत राहणं हे तुमचं महत्त्वाचं जॉब का, काम असेल. कारखान्यांची तपासणी करणं आणि कर चोरी रोखणे, म्हणजे हा बेसिकली फील्ड जॉब पण आहे आणि डेस्क जॉब पण आहे. अर्धा टाइम तुम्ही ऑफिसमध्ये असाल आणि जेव्हा जेव्हा ऑर्डर्स येतील तर त्या ठिकाणी तुम्हाला रेड्स मारायचे पण चान्सेस आहेत तुमचे. तुम्हाला रेड्सला पण जावं लागेल, फील्ड वर्कला पण जावं लागेल. म्हणजे जिथं जिथं वेगवेगळ्या ठिकाणी रेड्स होतात त्यामध्ये हे जी एस टी इन्स्पेक्टर मोठी भूमिका बजावत असतात. म्हणजे तुम्हाला रेड्स करण्यामध्ये मोठी भूमिका तुमची असेल जर तुम्ही ही एक्झाम पास केली तर. सिम्पलची एक्झाम आहे. तुम्हाला जी एस टी इन्स्पेक्टर व्हायचं असेल तर कुठली एक्झाम द्यावी लागेल, एस एस सीची C G L combine graduate level. फक्त दोन फॉर्मॅटमध्ये आहे, म्हणजे प्री आणि मेन्स या दोनच स्टेपमध्ये आहे. फक्त चारच सब्जेक्ट आहेत, मॅथ, रिझनिंग, इंग्लिश आणि जी एस. पाचवा सब्जेक्ट नाही आहे. आणि प्री आणि मेन्सला सेम सब्जेक्ट आहेत.
दुसरा अभ्यासच करायचा नाही. यापैकी दोन सब्जेक्टचा अभ्यास तुम्ही लहानपणीच केलेला आहे, लहानपणीपासून करताय, मॅथ आणि इंग्लिश. ओके, इथं असं कोणी नाही आहे ज्याला मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन येत नाही आणि असं पण कोणी नाही आहे ज्याला इंग्लिश वाचता येत नाही. बरोबर आहे, समजतं. आपल्याला बोलण्याचे प्रॉब्लेम आहेत, इथं कुठं बोलायचं नाहीच आहे, कारण की इंटरव्ह्यू नावाचा प्रकारच नाही आहे. सोपी एक्झाम आहे, विचार करायला हरकत नाही आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी. ओके, आता ExciseInspector असं हे पद, जीएसटी इन्स्पेक्टर हे असं पद का निवडावं? फील्ड वर्क आणि तपासणीच्या संधी, जिथं जिथे ज्यांना ज्यांना अपॉर्च्युनिटी फील्ड वर्क आणि इन्स्पेक्शन म्हणजे काय असतं रे, जेव्हा तुम्ही कुठेतरी इन्स्पेक्शनला जातात तिथं ते पॉवर कॉन्सन्ट्रेशन असतं. मग ते जर तुम्हाला काही करायचं असेल, त्या पद्धतीचं काही जॉबचं तुम्हाला असतील, आशा असतील, तर हे निवडायला काही हरकत नाही आहे, याच्याबद्दल प्रिपरेशन करायला काही हरकत नाही आहे. प्रभावशाली पद आहे, टॅक्सेस एन्फोर्समेंटमध्ये प्रभावशाली ऑथॉरिटी असलेलं, काहीतरी ऑथॉरिटी असलेलं पद आहे, बरोबर आहे. त्यानंतर पदोन्नतीची संधी इथे पण त्याच लेवलच्या आहेत, तुम्ही कमिशनर लेवलपर्यंत जाऊ शकता, जीएसटी कमिशनर किंवा एक्साइज ड्युटी कमिशनरपर्यंत लेवलपर्यंत तुम्ही कमी वयात जर केलं सुरू तर त्या लेवलपर्यंत पण जाऊ शकतात. म्हणजे तुमचं रिक्रुटमेंट तेवीस चोवीसला जर होत असेल तर तुम्ही कमिशनर लेवलपर्यंत जाऊन रिटायर होऊ शकतात, बरोबर आहे. म्हणजे यू पी एस सीचं दोन तीन स्टेप वर, बरोबर आहे. यू पी एस सीचे पाच होऊन जे स्टेप होणार आहेत त्याच्या दोन तीन स्टेप वरपर्यंत कमिशनर लेवलपर्यंत तुम्ही जाऊ शकता रिटायरमेंटपर्यंत. ही अशी पोस्ट आहे. ओके, आता कोणी निवडावं, कोणी निवडावं? फील्ड वर्क आणि टॅक्स एन्फोर्समेंटमध्ये ज्यांना फील्ड वर्कवर जायचं आहे, ते युनिफॉर्म वगैरे गन वगैरे घेऊन फील्ड वर्क, ते मस्त स्वप्न असतात ना, गाडीमध्ये युनिफॉर्ममध्ये फिरणं. ओके, हे जर स्वप्न तुमचं असेल तर आणि टॅक्स एन्फोर्समेंट या डिपार्टमेंटचं स्वप्न असेल तर उत्तम पर्याय म्हणजे एक्साइज डिपार्टमेंट आहे. बाकीच्या गोष्टींपेक्षा मेरिट पण थोडंसं लोअर असतं, इझिली सिलेक्शन होण्याचे चान्सेस असतात जर व्यवस्थित मेहनत केली तर. ओके, सिरीज का बरं चालू आहे तर या सेक्टरमध्ये मराठी पाऊल पडावंच पुढे म्हणून, बरोबर आहे. तर तुम्हाला एक काम करायचं आहे, ज्यांना पण याची गरज आहे त्यांना हे व्हिडिओज शेअर करायचे आहेत. ओके, शेअर करायचे आहेत. तुमच्या एका शेअरनी जर कोणाचं आयुष्य चेंज होत असेल तर काय हरकत आहे. धन्यवाद. पुढच्या लास्ट एक पोस्ट राहिली आहे, पाच सिरीजची पाच पोस्टची सिरीज होती, लास्ट एक पोस्ट राहिली आहे. ओके, त्याचा वेट करा, सबस्क्राईब करा. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये त्याचं पण नोटिफिकेशन येऊन जाईल. धन्यवाद.